नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं मी साबुदाण्याची खीर बनवलेली आहे. खूप छान टेस्टी अशी खीर बनवून तयार आहे आणि ही खीर उपवासाला सुद्धा चालते. त्यासाठी इथं मी साबुदाणा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला एक दोन पाण्यामध्ये आणि शाबू भिजल इथपर्यंत पाणी ॲड करून आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने इथं मी बोट आपला अर्धा बोट भिजल इथपर्यंतच आपल्याला साबुदाण्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि रात्रभर भिजत ठेवायचं आहे. तर इथे छान भिजलेला आहे शाबू, इथं बघू शकता तुम्ही. तर मी फक्त ह्यातल्या ना 2 छोट्या वाटीत साबुदाणा यूज करणार आहे खिरीसाठी. तर इथं मी अर्धा लिटर दूध उकळत ठेवलेलं आहे. इथं छान उकळी आलेली आहे दुधाला, त्यामध्ये 2 छोट्या वाटीनी साबुदाणा ॲड करते. केसरचे धागे आहेत एक 3 ते 4, ऑप्शनल आहे, केसरचे धागे नाही टाकलं तरी चालेल. आणि 2 छोट्या वाटीने मी इथे साखर ॲड केलेलं आहे आणि वेलची पावडर. उपासाला जर वेलची पावडर चालत असेल तर तुम्ही वेलची पावडरसुद्धा यूज करू शकता. आणि 2 छोटे चमचे मी इथं दुधावरची साय घेतलेली आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आपल्याला खिरीला, जेणेकरून साबुदाणा जे आहे ना पूर्ण असा काचेसारखा दिसायला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला छान उकळी येऊ द्यायचे. तर इथं मी काजू बदाम टाकलेले आहेत एक 2-3 आणि इथं उकळी आलेली आहे छान खिरीला. आणि जेवढी छान उकळी येईल तेवढं आपलं खीर दाटसर बनून तयार होईल आणि साबुदाणा जे आहे ना पूर्ण असा काचेसारखा दिसेल. तर इथं उकळी आलेली आहे छान, थंड झाल्यावर अजून जर दाटसरपणा येईल खिरीला. तर अशा पद्धतीने आपली साबुदाण्याची खीर बनून तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही इथे. तर खाण्यासाठी आपली ही साबुदाण्याची खीर तयार आहे. तुम्ही पण नक्की करून पहा, उपवासाला ही साबुदाण्याची खीर चालते. एकादशीला वगैरे महाशिवरात्रीला ही एकदा खीर नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल. आणि वरून थोडेसे मी ड्रायफ्रूट्स टाकते. अशा पद्धतीने आपली झटपट अशी बनणारी आपली साबुदाण्याची खीर काही मिनिटातच बनून तयार होते. एकदा नक्की करून पहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.